धनश्री बेनके, आपण त्यांच्याशी संवाद साधतो. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे. नेमकी समस्या काय आहे आणि त्या समस्येच्या समस्येला अनुसरून आपलं आंदोलन सुरू आहे, नेमक्या कोणत्या मागण्या आहेत ज्या प्रशासन अद्यापही मान्य करण्यास तयार नाही?
अ, नमस्कार. अ, आमच्या मागण्या अशा आहेत की गेली दहा ते अकरा वर्ष डी एस एंटरप्राइजेस अ, कंत्राटी कर्मचारी भरतायत बी एम सीमध्ये. आम्ही एम एस डब्ल्यू दिलासा सेंटरमध्ये काम करतो, परंतु आमच्या मागण्या अशा आहेत की पगारवाढ गेली कित्येक वर्ष झालेली नाही आहे आणि त्यासोबतच आम्हाला पी एफ किंवा दिवाळी बोनस मिळाला जात नाही आणि खूप कमी क पगारामध्ये अ, काम करावं लागतं. कामाचं प्रेशरही खूप असतं, वरिष्ठांची दादागिरी असते त्याच्यासोबत की हे काम ह्या वेळेत पूर्ण झालंच पाहिजे. आणि मला वाटतं हे काम अ, करताना खूप अडचणी जेव्हा येतात कर्मचाऱ्यांना तेव्हा त्यांना त्याचा मोबदलाही मिळाला पाहिजे एक वेतनाच्या माध्यमातून, जेणेकरून कर्मचारी हे आनंदाने काम करतील. अ, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन, आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि आंदोलन केलेलं आहे, तर त्याचा काहीतरी फायदा व्हावा आणि आम्हाला अ, कर्मचाऱ्यांना बी एम सीमध्ये सामावून घ्यावं, जो डी एस एंटरप्राइजेस आहे त्यांना काढून टाकावं अशी मागणी आमची आहे. अ, ते जर केलं तर अ, योग्यच होईल आणि सर्वांना अ, अतिशय योग्य पद्धतीने काम करता येईल. अ, कारण खूप ला लांबून अ, महिला वर्ग कामाला येतो, डहाणू पालघर इकडून. अ, त्यांना येताना आणि जाताना जवळजवळ दिवसाचे तीन ते चार तास प्रवासामध्ये जातात आणि एवढं सगळं करताना महिलांना खूप त्रास होतो. तरीही ते थोड्याशा तुटपुंज्या पगारासाठी किंवा संसार चालवण्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करतात. तर मला वाटतं याची दखल घेऊन आरोग्य विभाग किंवा राज्य सरकारने याची अ, दखल घ्यावी आणि योग्य तो निर्णय द्यावा. धन्यवाद.